तर गाईज, आज रिसीव्ह झालेला आहे आपल्याला एक पार्सल. तर आपण आता या पार्सलची अनबॉक्सिंग करूया आणि बघूया की यात नेमकं काय आहे. तर गाईज, इथे तुम्ही बघू शकता की आपलं जे पार्सल आहे ते मी ओपन केलेलं आहे आणि यामध्ये आहेत भरपूरशा रांगोळ्या, ज्या आता सणानिमित्त मी ऑर्डर केलेल्या आहेत. तर पूर्ण व्हिडिओ बघा, कारण आता प्रत्येक रांगोळी मी तुम्हाला दाखवेल. तर ही आहे आपली पहिली रांगोळी, कलश आणि श्री महालक्ष्मी प्रसन्न लिहिलेलं आहे, जे मार्गशीर्ष गुरुवारासाठी उपयुक्त पडणार आहे. नेक्स्ट, ही डिझाईन तुम्ही बघू शकता, किती सुंदर लक्ष्मीच्या पावलांची आणि नथाची रांगोळी आहे. कृष्ण जन्माष्टमीला उपयुक्त पडणारी ही श्री कृष्णाची आपली रांगोळी. रांगोळी ही आहे पट्टी रांगोळी, जी उंबरठ्यावर सजवायला आपल्याला कामी येईल. सो हा जो पट्टी रांगोळीचा सेट आहे त्याला आपण त्याची पॅकिंग बघा तुम्ही, शुभ आणि लाभ. सो हे असंच्या असं आपण उंबरठ्याला लावू शकतो, उंबरठ्याजवळ welcome रांगोळी म्हणून ठेवू शकतो. सणावारांना आपले कामं अगदीच कमी होतात. गणपती बाप्पाची रांगोळी ही आहे आपली गणपती बाप्पाची रांगोळी. गणपती बाप्पा येतात, भरपूर कामं असतात, रांगोळी काढायला वेळ नसतो, तेव्हा ही रांगोळी आपल्याला नक्कीच कामी येईल. त्यानंतर ही एक रांगोळी जी डेली यूजसाठी पण आपल्याला उपयोगी पडेल, फक्त दारात ठेवायची आणि तुमची रांगोळी रेडी. आता या डिझाईन स्पेशली ताटाभोवताल ठेवायला किंवा चौरंगाभोवताल ठेवायला खूप बऱ्या पडतात, सो त्यामुळे मी या मागवलेल्या आहे, तुम्ही बघू शकता. पुढे तुम्ही बघू शकता की ही हळदी कुंकू लावताना रांगोळी आहे. आता संक्रांती सण येणार आहे, त्यासाठी ही अगदीच उपयोगी पडेल. ही सुद्धा एक सिंपल रांगोळी डिझाईन आहे, जी डेली यूजला पण आपण दाराबाहेर ठेवू शकतो. त्यानंतर ही मोराची डिझाईन तुम्ही बघू शकता, जी आपण ताटाभोवती, चौरंगाभोवती किंवा असं डेकोरेशनसाठी यूज करू शकतो. ही सुद्धा फुलांची डिझाईन बॉर्डर रांगोळी म्हणून आपण यूज करू शकतो किंवा ताटाभोवती, चौरंगाभोवती ही अतिशय उपयुक्त पडणारी डिझाईन आहे.
त्यानंतर ही नथीच्या डिझाईनची रांगोळी, ही सुद्धा सुंदर सुंदर रांगोळ्यांमध्ये नथची डिझाईन काढायला उपयुक्त पडेल. जस्ट हा पॅच ठेवा आणि एक सुंदर नथ रेडी होईल. पुढची आपली रांगोळी आहे हळदी कुंकूचा करंडा. हे बघा, हा करंडा आपण पेअर करू शकतो आणि एक सुंदरशी अशी मकर संक्रांतीची रांगोळी आपली तयार होऊ शकते. कुठल्याही डिझाईनसोबत ही पेअर केली तरी चालेल. हळदी कुंकूची रांगोळी, ही हळदी कुंकूचा जो करंडा आहे तो आपण या रांगोळीसोबत पेअर करून एक छानशी आपली रांगोळीची डिझाईन रेडी करू शकतो. आपली नेक्स्ट रांगोळी आहे हळदी कुंकू लिहिलेलं. याला सुद्धा आपण असं छान कुंकूच्या करंड्यासोबत, हळदी कुंकवाच्या करंड्यासोबत पेअर करू शकतो. प्लस ही एक अशी लेडी आहे, ती पण आपण डिझाईन्समध्ये वापरू शकतो. नेक्स्ट आपली रांगोळी आहे ही मोर पिसांची रांगोळी. याला सुद्धा मी त्याचे 3-4 पीसेस मागवलेले आहेत, जेणेकरून आपल्याला उपयुक्त पडेल कुठल्याही डिझाईन्समध्ये मोर पीस वापरायला. आता नेक्स्ट रांगोळी आहे ही. हे असे डिझाईन्स आहे, सेपरेट डिझाईन्स. हे डिझाईन्स कंबाईन करून आपण एक आपली छानशी रांगोळी तयार करू शकतो. नेक्स्ट आणि खूप सुंदर अशी लक्ष्मीच्या पावलांची रांगोळी आहे, जी आता मार्गशीर्ष गुरुवार आपले येत आहेत त्यासाठी खूप उपयोगी पडेल. आणि हे असं मी जस्ट एक दाखवायला या डिझाईनसोबत कंबाईन केलेलं आहे. सो ही आपली रांगोळी लक्ष्मीच्या पावलांची. त्यानंतर आपली जास्वंदाची रांगोळी. या रांगोळी जास्वंदाच्या फुलांच्या डिझाईन्सचे मी 4 सेट बोलवलेले आहेत, 4 पीसेस बोलवले आहेत, जेणेकरून हे आपल्याला गणपती बाप्पा येतात त्यावेळी खूप उपयोगी पडेल. सो ही आपली रांगोळी. तर हे असं होतं माझं न्यू ऑर्डर केलेल्या रांगोळीचं कलेक्शन. तुम्हाला माझं कलेक्शन कसं वाटलं तर हे तुम्ही नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला हे कलेक्शन कसं वाटलं. आणि पुढे चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आता सणवार येत आहेत, तर याच सुंदर सुंदर रांगोळींचा उपयोग मी कसा करते ते रेग्युलर पोस्ट करत आहे. So thank you so much.